मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावरती गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषण करणाऱ्या मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. यशाचं ते जल्लोष देखील आता मुंबईत सुरू आहे. राज्य सरकारनं जरांगे पाटील यांच्या जवळपास सर्वच मागण्या मान्य केलेल्या असून मराठा उपसमितीनं दिलेल्या शिफारशी योग्य असल्याचं अभ्यासकांनी मान्य केलं आहे. जरांगे पाटील यांनी असं स्पष्ट केलं आहे की सरकारने शासन निर्णय म्हणजे GR जो आहे तो जारी केल्यानंतर एका तासात म्हणजेच रात्री 9 वाजेपर्यंत आपण मुंबई रिकामी करू. आज 2 सप्टेंबर म्हणजेच दुपारी झालेल्या त्यांच्या पत्रकार परिषदेत जरांगे पाटील यांनी विजयोत्सव साजरा करत एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया अशा घोषणांच्या गजरात आपला विजय जल्लोष जो काही आहे तो मराठा आंदोलकांनी या ठिकाणी साजरा केला आहे. मंत्री radhakrishn vikhe patil यांच्या अध्यक्षतेखालील मराठा उपसमितीने जरांगे पाटील यांची आझाद मैदानावरती भेट घेतली. या बैठकीत आणि भेटीत उपसमितीने जरांगे पाटील यांच्या विविध मागण्यांवरती चर्चा करून त्यांना मान्यता दिली. उपसमितीचे सदस्य मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार मंत्री आणि माणिकराव कोकाटे, त्याचबरोबर पाहिलं तर इतर काही नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते. जरांगे यांनी हैदराबाद आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीसह 8 प्रमुख मागण्या या सरकारसमोर ठेवलेल्या होत्या, ज्यापैकी बहुतांश मागण्या या त्यांच्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर ती जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू करण्याची मागणी केलेली होती. उपसमितीनं ही जी मागणी आहे ती मान्य करत तातडीनं या संदर्भात GR काढण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे गावातील, नात्यातील आणि कुळातील व्यक्तींची चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र ही तातडीनं दिली जाणार आहेत. सातारा गॅझेटची अंमलबजावणी देखील यामध्ये सातारा आणि औंध जे गॅझेट आहे त्यामधील काही कायदेशीर त्रुटींमुळे त्याच्या अंमलबजावणीसाठी 15 दिवसांचा अवधी हा उपसमितीने मागितलेला होता. तर त्यासाठी 1 महिन्यांचा कालावधी हा जरांगे पाटील यांनी दिलेला असून उपसमितीने जलद गतीनं या संदर्भात निर्णय घेण्याचं मान्य केलेलं आहे. आंदोलकांवरील जे गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे देखील मागे घेण्यासंदर्भात यात चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत हे मागे घेण्याचा शासन निर्णय जारी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेनुसार नोकऱ्या हा एक मुद्दा. आंदोलनात बळी गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकऱ्या देण्याचं आश्वासन देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे. तसा GR देखील येणार आहे. आर्थिक मदत, आंदोलनात बळी गेलेल्या कुटुंबियांना 15 कोटींची आर्थिक मदत जी आहे ती आठवड्याभरात त्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
58 लाख कुणबी नोंदी आहेत, हा एक मुद्दा आहे. तर त्यामध्ये 58 लाख कुणबी नोंदी या ग्रामपंचायतीवरती लावण्याची मागणी मान्य करण्यात आली आहे. यामुळे कुणबी प्रमाणपत्रांचे अडकलेले प्रश्न जे आहेत ते तातडीनं सोडवले जाणार आहेत. वंशावळ समिती, तालुका स्तरावरती वंशावळ समिती स्थापन करून शिंदे समितीला कार्यालय आणि मोडी लिपी समजणारे कर्मचारी देण्याची मागणी देखील यावेळी विखे पाटील यांनी मान्य केलेली आहे. मराठा कुणबी हे एकच आहेत, हा एक त्यातला एक मुद्दा. तर मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचा शासन निर्णय देखील काढण्यासाठी सरकारनं 2 महिन्यांची मुदत जी आहे ती मागितलेली आहे. कारण की ज्यावेळेस अध्यादेश काढला गेला होता शिंदे सरकार असताना तेव्हा त्याच्यावरती हरकती आलेल्या आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर manoj jarange patil यांनी पत्रकार परिषदेत असंही सांगितलं की आम्ही सरकारला मागण्यांसाठी निवेदन दिलेले होते. उपसमितीने आमच्या मागण्या मान्य केलेल्या असून हैदराबाद गॅझेटचा जो GR आहे तो तातडीनं काढला जाईल. सातारा गॅझेटसाठी देखील 15 दिवसांचा किंवा जास्तीत जास्त 1 महिन्यांचा वेळ यासाठी लागणार आहे आणि तो जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आम्ही शांततापूर्ण आंदोलन केलंय. सरकारनं GR काढल्यानंतर एका तासात मुंबई रिकामी करू. त्यांना वाशी येथील आंदोलनादरम्यान झालेल्या फसवणुकीचा उल्लेख करत सरकारला विश्वासार्हता राखण्याचं आव्हान देखील केलेलं आहे. म्हणजेच वाशी येथे जो शिंदे यांनी जो अध्यादेश दिला होता तेव्हा मराठा समाजाची एक धारणा होती की त्यातून फसवणूक झाली, त्याच पद्धतीने आता होणार नाही याची काळजी manoj jarange patil यांनी आपल्या चातुर्यानं घेतलेली आहे. मराठा आंदोलनामुळे मुंबईत मोठी वाहतूक कोंडी आणि गणेशोत्सवाच्या तयारीवरती परिणाम झाला होता असं काहींचं म्हणणं होतं. त्याचबरोबर 40,000 आंदोलक आणि 5,000 वाहनांची दक्षिण मुंबईत ठप्प केली होती असं देखील काहींचं म्हणणं होतं. त्या संदर्भात जे काही आहे ते हायकोर्टात सुनावणी सुरू होती, मात्र ती आता उद्यापर्यंत ढकललेली आहे. मुंबई पोलिसांनी आंदोलकांना जे काय आहे ते आझाद मैदान खाली करण्याच्या नोटीस देखील दिली होती, परंतु आता मागण्याच मान्य झाल्याने आता या मैदान हे जे काही आहे तो शासनाचा GR आल्याच्यानंतर त्वरितपणे आम्ही खाली करू किंवा रिकामं करू असं manoj jarange patil यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर पाटील पाटील आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी हा परिसर जो आहे तो मंत्रिमंडळ उपसमितीने जारी केलेल्या या जे काही निर्णय आहे त्यानंतर जो जल्लोष करण्यात येत आहे. उच्च न्यायालयात मराठा आंदोलनाबाबत जी काही 1 वाजता सुनावणी होणार होती, मात्र सरकार आणि आंदोलकांमधील चर्चेत प्रगती झाल्यानं ही सुनावणी जी आहे ती 3 सप्टेंबरपर्यंत जी काय आहे ती तहकूब करण्यात आलेली आहे. कोर्टानं देखील सरकारला रस्ते मोकळे करण्यासाठी 2 सप्टेंबरचे जे काय आहे ते संध्याकाळी 3 ते 4 वाजेपर्यंतचा जो आहे तो वेळ दिलेला होता. जरांगे पाटील यांनी GR जारी झाल्यानंतर मुंबई रिकामी करण्याचं सरकारला आणि पोलिसांना सगळ्यांनाच आश्वासन दिल्याने तणाव कमी होण्याची दाट शक्यता आहे. आज जर पाहिलं तर मराठा उपसमितीचे अध्यक्ष असलेले radhakrishn vikhe patil यांनी असंही सांगितलंय की आम्ही जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केलेल्या असून तातडीनं जो GR आहे तो काढण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. मराठा आणि कुणबी हे एकच असल्याची मागणीसाठी 2 महिन्यांचा वेळ आहे किंवा तो वेळ लागू शकतो आणि लागणारही आहे, कारण यात कायदेशीर अडचणी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील यापूर्वी मराठा समाजाला 10% आरक्षण दिले असले तरी देखील जरांगे पाटील यांना OBC प्रवर्गातून आरक्षण हवे आहे. उपसमितीनं याबाबत अंतिम मसुदा देखील तयार केला असून तो लवकरच जाहीर होईल. जो कच्चा मसुदा आहे त्या अनुषंगाने ही जे काही आहे ते विश्लेषण आपण करत आहोत. त्यानंतर पाहिलं तर जरांगे यांनी जे सरकारला आहे ते सरकारला GR काढण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्या दृष्टीने radhakrishn vikhe patil यांनी जे काही आहे ते सुतोवाच करून आदेश देखील दिलेत. आम्ही फुकट काम करू ऐसे नको असे सांगत त्यांनी वंशावळ समितीला सहकार्य करण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे. आंदोलनामुळे मुंबईत निर्माण झालेला गोंधळ आणि व्यापाऱ्यांचे सुमारे 5,000 कोटींचं नुकसान यामुळे सरकारवरती देखील दबाव होता. आता या मागण्या मान्य झाल्यानं आणि GR काढण्याचे आश्वासन मिळाल्याने आंदोलन शांततेत संपण्याची शक्यता आहे. ते संपणारही आहे. 3 सप्टेंबरच्या सुनावणीआधी सरकार GR जारी करते का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. manoj jarange patil यांच्या या मराठा आरक्षण आंदोलनाने महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय समीकरणांना एक नवी दिशा देखील दिलेली आहे. सरकारनं बहुतेक मागण्या मान्य करत मराठा समाजाला दिलासा देखील दिलेला आहे. आता GRच्या अंमलबजावणीवरती आंदोलनाचा पुढील टप्पा आहे तो टप्पा अवलंबून आहे. जरांगे पाटील यांच्या या एका तासात मुंबई रिकामी करू या शब्दाने आंदोलकांमध्ये उत्साह निर्माण झालेला असून मराठा समाजाच्या एकजुटीचं हे एक द्योतक आहे, तो एक जल्लोष आहे, हे देखील आपल्याला आता दिसत आहे. एकूणच आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नक्कीच भेटूयात.